Solapur Pune महामार्गावर वारंवार Madki वस्तीजवळ अपघात होऊ लागल्यानं गुरुवारी सायंकाळी महापालिका, पोलीस, महामार्ग विभाग आदी विविध अधिकाऱ्यांनी संयुक्तपणे पाहणी केली. अपघात स्थळांचा सर्वे करून यावर विविध उपाय केले जाणार आहेत. या ठिकाणी वारंवार अपघात होत आहेत. या पाहणी दौऱ्यात राष्ट्रीय महामार्ग विभागाचे प्रकल्प संचालक Sanjay Kadam, महापालिकेचे उपअभियंता मोहन कांबळे, फौजदार चावडी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय जगताप, पोलीस उपायुक्त वैशाली शिंदे आदी उपस्थित होते.
या ठिकाणी दोन्ही बाजूला वाढलेल्या लोकवस्तीमुळे वारंवार रस्ता क्रॉस करताना अपघात होत आहेत. या सर्व अपघाताचे आपलं जे लक्ष अपघात कमी करण्यासाठी या ठिकाणी आपण ऑलरेडी फुटओव्हर ब्रिजची मंजुरी घेऊन काम प्रगतीत आहे. पुढील एक महिन्यात आपण हे काम पूर्ण करणार आहोत. तोपर्यंत आता या ठिकाणी आर टी ओ, उपायुक्त, पोलीस व स्थानिक पोलीस प्रशासनातील अधिकारी व जिल्हा प्रशासन अधिकाऱ्यांनी यांच्या ठरल्याप्रमाणे या ठिकाणी आपण तात्पुरते गतिरोधक लोकप्रतिनिधींच्या मागणीप्रमाणे गतिरोधक करून घेत आहे. आणि एक पुलाचं काम झाल्यानंतर गतिरोधक काढण्यात येईल. तसेच परमनंट याच्यासाठी आपण ऑलरेडी बाळे व शेळगी नाल्यावरील सर्व्हिस रोडवरील पुलाचे कंटिन्युएशन करण्याचा प्रस्ताव पाठवलेला आहे. तर या प्रस्तावाचा पाठपुरावा स्थानिक लोकप्रतिनिधींच्या माध्यमातून करून लवकरात लवकर मंजुरी सर्व्हिस रोड कंटिन्यू होईल आणि फुटओव्हर ब्रिज झाल्यामुळे क्रॉसिंग करताना जे अपघात होतील या अपघाताचं प्रमाण कमी होईल. परंतु तोपर्यंत लोक लोकांना सुद्धा माझी कळकळीची विनंती आहे की सर्वांनी वाहतुकीचे नियम पाळले पाहिजेत. मला इथं पर्याय नाही म्हणून स्वतःचा जीव धोक्यात घालून आपण रस्ता ओलांडला नाही पाहिजे, कारण स्वतःच्या जीवापेक्षा कुठलीही गोष्ट महत्त्वाची नाही. तर स्वतःच्या जीवाचं यासाठी आम्ही स्थानिक लोकप्रतिनिधींच्या मदतीनं या ठिकाणी एक अवेअरनेस प्रोग्राम पण लोकवस्तीत घेत आहोत की रस्ता ओलांडताना काही काळजी घ्यावी. आणि मी तर म्हणेन की या ठिकाणी रस्ता ओलांडलाच नाही पाहिजे, पण आता जे अपरिहार्यता जे असल्यामुळं तर त्यासाठी आम्ही लोकांचं प्रबोधनही दोन चार आठवड्यात एखाद्या स्था सामाजिक संस्थेतर्फे या ठिकाणी करून घेऊन जे आपलं मूळ मूळ उद्दिष्टच आहे की या रस्त्यावर जे अपघात कमी करणे, यासाठी प्रत्येक ठिकाणी आपण ज्या ज्या आवश्यक आहेत त्या त्या गोष्टी करायचा प्रयत्न करत असतो. पण या सर्व सर्वांच्या स सकारात्मक सहकार्यामुळे आपण हे लवकरात लवकर काम मार्गी लावून इथले अपघात शून्य करण्याचं आपण लक्ष ठेवू.